की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा महानगरपालिकेनं नगरपालिकेनं विनापरवाना कोणाच्या तरी सांगण्यावरनं त्याला हलवायला परवानगी दिलेली आहे. जर 1914 सालापासून त्या ठिकाणी पुतळा होता तेव्हा त्या ठिकाणी कुठल्याही एखाद्या पालखीला किंवा पालखीच्या प्रमुखाला कधीही अडचण आली नाही किंवा पालखीमध्ये जे देव बसलेले आहेत त्यांनाही कधी अडचण आली नाही. असं असतानासुद्धा आणि सरकारकडून कुठल्याही प्रकारची तक्रार नसताना या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे पूर्वाश्रमीचे आणि आत्ताचे नवबौद्ध या दृष्टीने त्यांना कमी लेखून त्यांचा पुतळा एखाद्या दगडासारखा हलवला, हे विष्णुदादाचं म्हणणं हे आम्हाला मान्य आहे. आणि माझं म्हणणं असं आहे की ज्या ज्या संघटनांनी ह्याला पाठिंबा दिलेला आहे त्यांचं मी या ठिकाणी कौतुक करू. अनेक लोकांची संघटनेचा आम्हाला पाठिंबा आहे. आणि या ठिकाणी नगरपालिकेच्या ह्याच्यामध्ये जे अधिकारी आहेत, जे विष्णुदादांनी मागणी केलेली आहे की या लोकांच्यावर कारवाई करा, या लोकांच्यावर कारवाई का करू नये, केलीच पाहिजे. <clears throat> कारण यांनी <clears throat> घटनेचा अपमान केला आहे, यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केला आहे, यांनी सगळ्या बौद्ध समाजाचा अपमान केला आहे, यांनी सर्व <clears throat> दलित संघटनेचा अपमान केलेला आहे आणि हा अपमान आम्ही सहन करणार नाही. बंधूंनो, या ठिकाणी तुम्हाला मुद्दाम सांगतो की शासनाच्या वतीनं जेव्हा एखादा पुतळा काढायचा असता त्यावेळेला त्यांच्या नातेवाईकांना विचारणा केली जाते, त्यांची परमिशन घेतली जाते. त्याचप्रमाणे <clears throat> पदाधिकारी जे असतात, पक्षाचे असतात, त्यांना विचारणा केली जाते. राष्ट्रीय पुरुष असेल तर त्यांच्या संघटनेला विचारणा केली जाते. आज या ठिकाणी रामदासजी आठवले साहेब आमचे नेते आहेत, त्यांना विचारलेलं नाही. <clears throat> या ठिकाणी तालुक्याचे, जिल्ह्याचे, राज्याचे कोणी पदाधिकारी आहेत यांनाही विचारलं नाही. आणि अशा प्रकारचं जर का तुम्ही कारभार करत असाल तर हे लांछनास्पद आहे आणि ही नामुष्की तुम्ही स्वतःवर ओढून घेतलेली आहे. म्हणून विष्णुदादा भोसलेंनी जे ह्या लोकांना बडतर्फ करा, निलंबित करा, त्यांच्यावर कडक कारवाई करा, त्यांना पुतळ्याची व्यवस्थित जागा बघून एक चांगल्या प्रकारचा पुतळा त्या ठिकाणी बसवा, ही मागणी जी आहे ती रास्त आहे. त्या ठिकाणी सर्वांच्या त्या समाजानं सगळा जो पाठिंबा दिलेला आहे त्याला या सर्व संघटनांनी पाठिंबा दिला, त्याला आम्ही अनुमोदन करतो आणि आमच्या संघटनेसुद्धा त्या ह्याला पाठिंबा आहे असं जाहीर करतो. जय भीम.